आजच्या भयकथेचे नाव आहे हाकामारी. महाराष्ट्राच्या विदर्भ भागात एक लहानसं झाडांनी वेढलेलं गाव होतं, घोडेगाव. तसं गाव साधं सरळ, पण तिथल्या लोकांनी एक गोष्ट पाळलेली होती. संध्याकाळी सात वाजता कुणीही घराबाहेर पडायचं नाही. गावात हा नियम लहानांपासून वडिलांपर्यंत सगळ्यांनी पाळलेला होता. म्हातारा रामजीबुवा सांगायचा, सातची वेळ झाली की काहीतरी हाक देणारं येतं. आवाज आपल्याच माणसाचा असतो, पण हाक देणारा माणूस नसतोच. या गावात शहरातून एक तरुण आला, ओमकार. तो एक लोककथांवर संशोधन करणारा अभ्यासक होता. गावातील ही हाकामारी त्याला संशोधनासाठी परफेक्ट वाटली. ओमकार गावकऱ्यांची भीती, सावधगिरी हसून उडवायचा. त्याला मजाक वाटायचं. तो म्हणायचा, असं काही भूतबीत नसतात. आवाज ऐकला, पण आवाज कोणाचा आहे हे तर डोक्यानं ठरवलं जातं. गावकऱ्यांनी त्याला सावध केलं, पण तो ऐकायला तयार नव्हता. शेवटी त्यांनी ठरवलं, तो सात वाजता बाहेरच राहणार. त्या दिवशी संध्याकाळी साडेसहाला ओमकार गावाच्या सीमेजवळील जुन्या विहिरीवर पोहोचला. सात वाजता त्यांनी एक विचित्र आवाज ऐकला, त्याच्या आईचा आवाज. ओमकार, ये रे बाबा, मी इथेच आहे विहिरीपाशी. त्याला क्षणभर धक्का बसला. आई पुण्यात होती, पण आवाज इतका स्पष्ट. तो जवळजवळ त्या दिशेने चालायला लागला. तेवढ्यात त्याच्या मागे गावचा म्हातारा बाळासाहेब येऊन त्याला खेचून दूर घेतो. बाप्पा, परत आलास म्हणून जगलो रे. ती तुझी आई नाही, ती हाकारीण आहे, हाक मारणारी. बाळासाहेब ओमकारला एका गुप्त गुहेत नेतो, जिथे एक जुनं पोतं पडलेलं असतं. त्यात हाकामारी विषयीच्या कथा असतात.
या कथेनुसार गावात एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली एका सतीने आत्मदहन केला होता, पण तिला योग्य विधीने मुक्ती मिळाली नव्हती. तिचा आत्मा संध्याकाळी सात वाजता तिचं कोणीतरी गहाण माणूस म्हणून हाक मारतो. ती त्या माणसाला आपल्या आवाजात बोलवते आणि जर तो हाकेला ओ देतो तर तो कधीच परत येत नाही. या सर्वांतही ओमकार शांत बसत नाही. त्याला संशोधन पूर्ण करायचं असतं. दुसऱ्या दिवशी तो परत त्या विहिरीजवळ जातो. ही वेळ अधिक भयानक असते. हवा थंड, कुत्रे अचानक भुंकू लागतात, सगळं थांबतं. तेव्हा हाक येते त्याच्या लहानपणी मरण पावलेल्या भावाची. दादा, तू परत आलास, चल ना माझ्यासोबत. यावेळी ओमकार चालायला लागतो आणि त्याचं शरीर संथ होत जातं. त्याला कुणी ओढतंय असं वाटतं. अंधार गडद होतो. गावातील एक तांत्रिक नरहरी बाबा त्याला वाचवायला येतो. तो त्या आत्म्याशी संवाद साधतो. तू हाक देऊन जीव घेतेस, पण तुला मुक्ती हवी का? ती आत्मा सांगते की तिला आपलं अर्धवट सतीपण नकोय, तिला संपूर्ण अग्निस्नान पाहिजे, मुक्तिविधी. नरहरी बाबा गावातील लोकांना एकत्र करून ती विधी करतो. अखेर ती आर्त वेदनांनी भरलेली हाक एका क्षणात शांत होते. ओमकार गावात अजून काही महिने राहतो. हाकामारी बंद झाली, पण एक दिवस ओमकार पुण्याला परततो. रात्री त्याच्या मोबाईलवर कॉल येतो, आईचा नंबर. ओमकार, मी विहिरीपाशी आहे, येतोस? मोबाईल खाली पडतो, कॅमेरा झूम होतो. ओमकारच्या चेहऱ्यावर त्याचे डोळे पांढरे पडलेले. ओमकार पुण्याला परतल्यावर काही महिने ठीक होतो, पण एक दिवस त्याला विचित्र स्वप्न पडायला लागली. प्रत्येक स्वप्नात तो एका अनोळखी स्मशानात असतो आणि कुणीतरी त्याला ओळखतं. परत आलास ओमकार, तुझं काम संपलेलं नाही. तो उठतो घामाघूम. त्याच्या खोलीत मंद वास येत असतो जळक्या केसांचा. एका रात्री त्याच्या बेडवर राखेने काहीतरी लिहिलेलं जात असतं.
एका रात्री त्याच्या बेडवर राखेने काहीतरी लिहिलं जातं. माझी सती पूर्ण नाही. ओमकार गोंधळतो, पण तो परत घोडेगाव गाठतो. तिथे गेल्यावर त्याला समजतं, गावात परत हाक ऐकू येऊ लागल्या आहेत. पण यावेळी फक्त आवाज नाही, दिसतोही कुणी. गावातील बारा वर्षाचा मुलगा शुभम एक दिवस घरातून गायब होतो. त्याच्या आजीला वाटतं, तो म्हणाला, बाबा मला बोलवतोय विहिरीपाशी. शुभमचा आवाज आता विहिरीवरून येतो, मी आहे, बाहेर काढ आई. पण विहीर कोरडी असते. गावात भीती परत येते. ओमकार समजतो की ज्या आत्म्याला मुक्ती दिली होती तिच्या मागे अजून कोणीतरी आहे. एक खरा हाकार. ओमकार त्या गुप्त गुहेत परत जातो, पण आता ती गुहा फार खोल गेली. तिथे एक बंद दार असतं. या दारामागे फक्त तेच जाऊ शकतात ज्यांना मृत्यूने स्पर्श केला आहे. ओमकार ते दार उघडतो आणि एका प्राचीन काळ्या मंदिरात पोहोचतो. तिथे राखेचा राजा राहतो. एक असा आत्मा जो इतर आत्म्यांना हाक मारून सापळ्यात अडकवतो. तोच खरा हाकामारीचा जनक आहे. तो आत्मा ओमकारला सांगतो, मी आवाज देतो, पण मी जगलेल्यांचा वापर करतो. तुझ्या भावाला, तुझ्या आईला, शुभमला, सगळ्यांना. आता हाक फक्त कानात नाही, ती मनात घुमते. ओमकारला या आत्म्याला हरवायचं असेल तर त्याला आपल्या सर्व भयांचा त्याग करावा लागेल. त्याला एकट्याने त्या हाकेला नकार द्यायचा आहे. राखेचा राजा त्याच्यावर शेवटची हाक टाकतो, ओमकार, मी तुझा बाप आहे, तू माझा मुलगा आहेस. तुझ्या आईने मला मारलं, मला मुक्ती दे. यावेळी ओमकार थरथरतो, पण शेवटी तो ओरडतो, मी तुझा नाही, तू माझा आवाज नाहीस. संपूर्ण गुहा हादरते. राखेचा राजा जळतो पांढऱ्या ज्वाळांमध्ये. गावात हाक थांबते. ओमकार गाव सोडतो, पण त्याच्या हातावर एक ठसा राहतो, राखेचा. ओमकार गावातून पुण्याला परततो. हाक बंद झाल्या आहेत. गाव शांत झालंय. त्याला वाटतं सगळं मागे टाकलं.
शहरात परतल्यावर तो आपलं संशोधन जमवतो. त्याच्या कागदपत्रांत तो हाकामारी वरती एक पुस्तक लिहायला घेतो. हाकामारी, सत्य आणि सावली. पुस्तक पूर्ण झालं. प्रकाशक भेटला. सर्व काही सुरळीत. एक दिवस रात्री एक वाजता ओंकार झोपेत असताना त्याचा मोबाईल वाजतो. आईचा नंबर असतो. तो घाबरतो, उठतो आणि कॉल उचलतो. ओंकार, माझं ऐक रे. मी अजून तुझ्याच खोलीत आहे, पण तू झोपलायस. तो जागा होतो. समोर आरशात पाहतो. आरशात त्याचं प्रतिबिंब नाही. आरशात कुणी दुसरंच उभं आहे. त्याच क्षणी बेडच्या खालून आवाज येतो, ओंकार, तुझ्या हाकेला कोणीतरी ओ दिलीय. बेडच्या खाली पाहतो. तिथे तोच स्वतःचा चेहरा असतो, पण डोळे काळे, गाल जळालेले. तू आता हाक न ऐकणारा नाहीस. तूच आता हाकारा झालास. पुढच्या सकाळी ओंकारचं घर बंद असतं. घरातून राखेचा वास येतो. दरवाजावर राखेने लिहिलेलं एक वाक्य, हाक आता तुझी आहे. कथा संपली, पण हाक अजूनही चालू आहे.